न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
समाविष्ट होत आहेत बरं का. इथं हिंदू मुस्लिम असा भेदभाव नाही आणि आपल्याला ती गरज आहे आजच्या काळाची. आणि अशा प्रकारच्या शांतता कार्यक्रमास जर आपली प्रशासनामार्फत मदत होत नसेल तर ती आपल्या दृष्टीने खेदाची बाब आहे. त्याच्यामुळं शेख साहेबावर जबाबदारी दिलेली आहे, ते ते पार पाडतील अशी मला अपेक्षा नाही, खात्री आहे. त्याच्यामुळं ते झालं. रस्त्याच्या बाबतीत हे जे काही नगरपालिकेचे कर्तव्य आहे किंवा विद्युतच्या बाबतीत जाधव साहेब आहेत किंवा कुठलीच गोष्ट प्रशासनामार्फत कमतरता होणार नाही याची दक्षता तालुका प्रशासकीय अधिकारी म्हणून मी घेतो. दुसरी गोष्ट अशी आहे की इज्जत पवार साहेबांनी सांगितलं की ज्यावेळेस आपण आपल्या हक्काची मागणी करत असतो त्यावेळेस आपल्या कर्तव्याला विसरता कामा नये. आपल्याला काय सवय लागली बरं का फारुख साहेब, आपण हक्क मागतो, हक्काबरोबर कर्तव्य. आता तुम्ही इथं सगळे बसलेले आहेत, त्यांनी सांगितलं की स्वयंसेवक मला द्या. स्वयंस्फूर्तीने समाजासाठी, मानवधर्मासाठी, आपल्या स्वतःच्या धर्मासाठी किंवा इतर मनुष्याचं ज्याच्यामधून कल्याण आहे किंवा ज्याला त्यातून आनंद मिळतो अशा प्रकारचे कार्यक्रम पार पाडण्यासाठी जर स्वयंस्फूर्तीने आपण जर एखादं कर्तव्य केलं त्याचं आपल्याला पुण्य मिळत असतं. मग स्वयंसेवक जो हा शब्द आहे ना, स्वयंसेवक आहे, कुठलाही याची अपेक्षा न करता स्वतःच्या मनापासून, मनाच्या पलीकडे जाऊन अंतर्मनापासून जो काम करतो तो स्वयंसेवक असतो. तर आपण एक नव्याने सुरुवात करूया. एक 25 तरी स्वयंसेवकाची यादी मुजावर साहेब उद्या आली पाहिजे बरं का. जसं तुम्ही हक्काने मागताय ना, कर्तव्याने यादी साहेबांकडे 25 बरं का, तुम्हाला वाढवता आले तरी वाढवा. की ते स्वयंस्फूर्तीने हा जो कालावधी आपला किंवा महिला स्वयंस्फूर्तीने काम करत असले महिला स्वयंसेवक ठेवू. आपल्या जे महिला पोलीस कॉन्स्टेबल आहेत किंवा महिला अधिकारी आहेत त्यांना मदत करण्यासाठी हे आपण आपल्यामध्ये जागरूकता निर्माण करणं महत्त्वाचं आहे. तर सगळ्यांनी सांगितलंय कसा पार पाडायचा. गेल्या वर्षी मी पण होतो, इज्जत पवार साहेब पण होते, म्हणजे माझंही दुसरं वर्ष आहे आणि इज्जत पवार साहेबांचं पण दुसरं वर्ष आहे. आणि तुमचा उरूस हा मला माझ्या लहानपणापासून माहीत आहे बरं का. तर मी काय करायचो लहानपणी मानकेश्वरच्या उरुसात
पार्किंगचा कसलाही खोळंबा निर्माण होणार नाही.
MSCBकडून आपण एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे की पूर्ण वेळ त्या ठिकाणी त्यांचा प्रतिनिधी उपलब्ध राहावा, जेणेकरून MSCBच्या संदर्भात कसलीही समस्या निर्माण झाली तर ती वेळेत सोडविता येईल. तर त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेब पत्रव्यवहार करतील, मी देखील माझ्याकडून संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करणार आहेच आणि ते राहतील. नगरपालिकेकडून दररोज पाणी पुरवठा व्हावा अशी एक अपेक्षा तुम्ही व्यक्त केलेली आहे. परंड्यातील आजूबाजूचे लोक भरपूर मोठ्या संख्येने परंड्यात या कालावधीमध्ये येणार आहेत. बाहेरगावी राहण्यासाठी गेलेले बरेचसे लोक आहेत आपल्या इथे, जे की विशेष करून उर्स साजरा करण्यासाठी या ठिकाणी येत असतात. त्याच्यामुळे पाण्याची जी गरज आहे याच्या प्रमाणात वाढ होणार आहे. त्या अनुषंगाने नगरपालिकेने या ठिकाणी जे 3 दिवसाला एकदा पाणी सोडतात त्याचं दररोज सोडावे अशी एक आपण अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्या बाबतीत देखील माननीय तहसीलदार साहेबांनी मी देखील संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करणार आहे. मैदान जे आहे, ज्या ज्या ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत, कलगीतुऱ्याचा कार्यक्रम आहे, गझल, शायरी, सर्वच कार्यक्रम जे आहेत त्या ठिकाणचं मैदानी थोडंसं व्यवस्थित करून घेण्यात यावं अशी एक अपेक्षा आपण व्यक्त केली आहे. तसेच गावाचं परंडाचं देखील सुशोभीकरण करण्यात यावं अशी एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे. त्या बाबतीत देखील संबंधित विभागाशी आपण पत्रव्यवहार करूया. शासकीय रुग्णालयाच्या वतीने पूर्णवेळ सेवा उपलब्ध राहावी अशी एक आपण अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आत्ताच मी येण्यापूर्वी कुलकर्णी साहेबांशी माझं बोलणं झालं, थोडंसं एक तातडीचं काम त्यांचं आल्यामुळं ते येऊ शकले नाहीत, पण त्यांनी मला सांगितलेलं आहे की सर, माझ्याकडून ज्या ज्या अपेक्षा व्यक्त करण्यात येतील माझ्या विभागाकडून त्या मी 100% पूर्ण करेन. आपण फक्त लिहून नोंद घेऊन मला लिखित स्वरूपात कळवा सर, मी करून घेतो असं त्यांनी मला सांगितलेलं आहे. त्यामुळे मी त्यांच्या वतीने सांगतो की जी आपण अपेक्षा व्यक्त केलेली आहे पूर्ण वेळ सेवा उपलब्ध राहावी वैद्यकीय, ती निश्चितच पूर्ण केल्या जाईल. अग्निशामक दलाबद्दल आपण सांगितलेलं आहे की मागच्या वेळेस काहीतरी एक समस्या त्या ठिकाणी निर्माण झाली होती, तर त्याबद्दल मी नगरपालिकेच्या मुख्य कार्यकारी मॅडमसोबत मी चर्चा करतो. मी आहे, तहसीलदार साहेब आहेत, यांचं देखील मार्गदर्शन राहीलच आणि आपण जो अपेक्षा व्यक्त केलेली ती निश्चितच पूर्ण करण्यात येईल. दर्ग्याजवळील पाणी टाकी स्वच्छता ही एक महत्त्वाचा मुद्दा आपण सगळ्यांनी मांडलेला आहे या ठिकाणी. अनेक दिवसांपासून या पाण्याच्या टाक्यांची स्वच्छता झालेली नाही असं आपलं म्हणणं आहे आणि हे म्हणणं देखील खरं आहे की या उर्सकरिता आजूबाजूचे गावं तर भरपूर येत असतात, भरपूर लोकं आपल्याकडे जे भाविक आहेत ते येत असतात आणि मग अशा वेळेस जर त्यांनी इथलं पाणी पिलं आणि ते जर संसर्ग असेल, त्याला काही कंटॅमिनेटेड असेल तर निश्चितच त्याच्यामुळे संसर्ग होऊ शकतो. तर तो टाळण्यासाठी आपण त्या जो सोर्स आहे पाण्याचा, जो स्रोत आहे किंवा ज्या ठिकाणी आपण साठवून ठेवतो पाण्याच्या टाकीमध्ये, त्याचं आपण निश्चितच त्या ठिकाणी स्वच्छता करून घेतली पाहिजे. त्याबद्दल आम्ही संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करणार आहोत.
घोडा जेव्हा उर्स आपला मिरवणुकीचा शेवटचा टप्पा असतो, घोडा आपल्या दर्ग्यापर्यंत पोहोचतो आणि त्या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात भाविक जे एकत्र आलेले असतात आणि त्या ठिकाणी फार मोठी जबाबदारी आमच्यावर असते पोलीस प्रशासनावर की त्या ठिकाणी व्यवस्थितपणे तो घोडा दर्ग्यामध्ये जाईल आणि कसल्याही प्रकारची चेंगराचेंगरी त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. मागच्या वर्षीचा अनुभव माझ्या पाठीशी आहेच आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्य देखील आहे, तर निश्चितच आपण व्यवस्थितपणे आणखीन त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील ते बघूया आणि त्या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी नियोजन करून निर्विघ्न तो देखील पार्ट आपण पार पाडूया. बँडला आपण सांगितलेलं आहे की परवानगी दिलेली नाही, तरी जर कुणी स्वतःहून बँड लावत असेल तर त्याची सर्वतोपरी जबाबदारी संबंधितावर राहील. तर त्या अनुषंगाने आम्ही देखील ज्या सूचना आहेत आमच्या निर्गमित करू. उर्सच्या मध्यभागी मंच असतो असं तुम्ही सांगितलेलं आहे, त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने पोलीस उपलब्ध असावेत, जेणेकरून कोणत्याही क्षणी कोणतीही गरज पोलीस प्रशासनाची लागली तर त्या ठिकाणी आपण त्यांना योग्य वेळी आणि वेळेत सुविधा उपलब्ध करून देऊ शकू. या ठिकाणी एक छोटीशी माझी अपेक्षा पोलीस विभागाकडून ही आहे की एक लाऊडस्पीकरचा आपण त्या ठिकाणी व्यवस्था करूया, जेणेकरून आपणाला त्या ठिकाणी ज्या सूचना आहेत पोलीस विभागाच्या वतीने, जसं की वारंवार जर आपण जनतेला सांगितलं की खिसे कापूनपासून सावध राहा किंवा कुणाला कसलीही समस्या असेल, कोणता मोबाईल त्यांना सापडलेला आहे, लहान मुलगा सापडलेला आहे किंवा एखादी वस्तू सापडलेली आहे अनअटेंडेड, तर ती पोलीस विभागाकडे ते वेळेत येऊन त्या ठिकाणी देऊ शकतील. त्याबद्दल आपणाला थोडंसं सूचना देण्यासाठी एक त्या ठिकाणी आपण ही व्यवस्था करून घेऊया, ज्याला आपण मास ॲड्रेस सिस्टीम म्हणतो आपण. ठीक आहे. आणखीन दर्ग्यावरील DP, Jadhav साहेब तुमच्याशी संबंधित आहे. दर्ग्यावरील DPवर अतिरिक्त भार येणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे, ही एक अपेक्षा आपण व्यक्त केलेली आहे. माननीय तहसीलदार साहेब आणि आम्ही दोघं देखील त्याच्यामध्ये संबंधित विभागाशी पत्रव्यवहार करू. आणि बापूने एक फार चांगला आणि महत्त्वाचा मुद्दा शेवटी उपस्थित केला होता, जो की CCTVच्या संदर्भात आहे. तर निश्चितच आता सगळ्या भागावर तर शक्य नाही ते, पण ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे जे क्रुशल पॉईंट्स आहेत त्या ठिकाणी आपण प्रयत्न करूया की त्या ठिकाणी आपण CCTV भाडेतत्वावर घेता येतील का आणि त्याचे किती किराया होईल, जर मग बजेटमध्ये बसत असतील तर बापू कमिटीला आपण विनंती करून त्या गोष्टी करून घेऊया.
चालेल सर, ते चालेल.
भाडेतत्वावर देणारे लोक आहेत उपलब्ध. ठीक. तर ह्या अपेक्षा आपण व्यक्त केल्या होत्या. मला वाटतं ज्या आपण अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत सगळ्या माझ्याकडून या ठिकाणी नोंद घेण्यात आलेली आहे. जर कोणती आणखीन राहिलेली असेल तर सांगू शकता.